सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर एक मांजर आमच्यातली जी आहे ती इतकी आगावे, अजून सकाळी एक तिनं पिल्लू आमचं कोंबडीचं पळवलं, म्हणजे 3 पिल्लं झाली. म्हणून आम्ही तिला काय केलं आहे, पोत्यात घालून सोडून आले. बाद झाला आता दया माया करायची ना. मला कसं व्हायला लागलं, जास्त प्राण्यांना जे हे करून मला प्राणी हे करायला लागलेत, त्रास द्यायला लागलेत. तर आज स्वयंपाकात काय काय आहे चला तुम्हाला दाखवते. आत्यानी ही मटकीची डाळ भिजत घातली आहे ह्याच्यासाठी,
हा.
मेथीच्या भाजीसाठी. तर हे बघा, ही मेथीची भाजी आहे, ही काढा आत्या मेथीची भाजी, छान मस्त रानातली मेथीची भाजी आहे. चहा उकळतोय आमच्या दोघींचा, तूर डाळीची आमटी बनवायची आहे, त्याची पण ही तयारी आहे.
आता नाही.
तर असं सगळं चालू आहे. तिकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि काल आपण आता आत्यालाच विचारूयात, आणि तुम्हाला आत्यांचं बोलणं पण आवडतं, तर चला आत्याशी आज आपल्याला थोड्याशा गप्पा मारायच्या आहेत. आत्या आपल्याला सगळं सांगणार आहेत. तर काल काय झालं होतं, माझा भाऊ आलेला आहे, त्याची मी व्हिडिओ चॅनलवर टाकणारच आहे. आम्ही थोडंसं रानात फिरायला गेलो होतो. त्यांना ना वहिनीला, नवीन वहिनीला, त्या आमच्या मोठ्या वहिनीला बोरीची झाडं बाग बघायची होती. मग आमची काय बोरीची बाग नाही आहे, आम्ही दुसरीकडे त्यांना घेऊन गेलो होतो आमच्या भावकीच्या बागेमध्ये. तर तिथं भरपूर सारं म्हणजे बोरी होती, त्यांनी बघितली. आम्ही तिकडे गेलो होतो सगळे आणि आत्या एकट्याच घरी होत्या. तर झालं असं की आत्यानी मग आम्ही आलो, भाऊ आल्यानंतर चहा वगैरे घेतला, 10-15 मिनटं बसलो आणि उशीर होईल म्हणून तिकडे गेलो. तुरीच्या शेंगा खायच्या होत्या, बरंच असं रानातल्या गोष्टी, चिंचा, बोरं, त्यांना कसं शहरातल्यांना म्हणजे थोडंसं नवीन वाटतं, त्यामुळे छान वाटतं, असं तोडून खायची मजा त्यांना वेगळी असती. मग आम्ही सगळे तिकडे गेलो होतो. आणि आत्या बघा तिकडे जी आपली ज्वारी, तुम्ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच, ती ज्वारी आहे, तिकडे गेल्या होत्या आत्या. तर मग आत्या काय काय झालं सांगा ज्वारीमध्ये, काय होतं ज्वारीमध्ये?
अगं मी सोयाबीन काढत होती आणि असं पसरलं होतं.
हां, काय पसरलं होतं?
माझी म्हणजे कुत्रा आहे का की म्हणून हाड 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 म्हणलं तर उठलंच नाही.
हां
माझी म्हणे बिबट्याचा कालवा ऐकू आहे ना आपल्या इकडं.
हां.
माझी म्हणे बिबट्याचा आलं म्हणून म्हाताऱ्याला मी बोलवायला गेली पळत पळत.
आणि तुम्ही त्याला हाकललं नाही का काठीने?
मी हाकललं तर वर मुंडकं करायचं.
हां, बघा बिबट्या, तो बिबट्या केवढा हुशार होता.
माझी म्हणे बिबट्या हा काय की म्हणून मी पळत गेली.
त्यांनी आत्यानी त्याला हाकललं तरी नुसतं आत्याकडे बघत होता एकटं, त्यांनी काहीच आत्याला हे केलेलं नाही. आणि मग पुढं काय झालं?
मग मी म्हाताऱ्याला बोलवायला गेली.
आणि मग काय झालं, मामा पण त्याच साईडला, ज्या साईडला आम्ही होतो का तर त्या साईडलाच मामा पण गाई आणायला गेले होते.
गाई घेऊन आलते.
मग तुम्ही तिकडे गेल्या?
मी गेली होती त्या कोपऱ्यात भुईमुगाच्या आपल्या.
हां,
आणि तिथून म्हातारा आल्यावर मी म्हणलं आपल्या रानात बिबट्या आल्या म्हणून मी <laughs> गेली होती बोलायला, तर त्यात होतं कुत्रच.
मग मामा पण तिथपर्यंत आले का?
मग हा हा, जुंजळ्यात गेला तर काठी घेऊन गेलो.
दोघं गेले, दोघं गेले का तुम्ही तिथपर्यंत? होतं का ते तेव्हा तिथं कुत्रं?
होतं कुत्रं.
हां
मग मोठं लट कुत्रं होतं आणि गारव्याला बसलो होतं. माझी म्हणजे बिबट्याचा की पळत बोलवायला गेली.
बघा, हाय का नाही आत्याची गंमत? तर त्या आत्या जुनं हे करायला गेल्या, थोडीशी सोयाबीन आहे अजून त्याच्यात, ती काढायला गेल्या त्या शेळ्यांसाठी. तर तिथं ते काय झालं असं, भरपूर आमच्या रानात अशी कुत्री येतात इकडची तिकडची. ते कुत्रं तिथं बसलं होतं त्या जुंधळ्यामध्ये आणि आत्याला म्हणजे आत्याने हाकललं पण. मग आत्याचं म्हणणं, हरण आहे तर का पटकन पळत नाहीये, कुत्रं आहे तर का लवकर उठत नाहीये. आत्याचं म्हणणं की तो होता बिबट्या. मग आत्या तिकडे आल्या मामांना हे करायला बोलवायला की चला चला आपल्या रानात बिबट्या आला. मग सांगा ह्याच्यावर तुम्हाला कोणती गोष्ट आठवते? ती लांडगा आला रे आला, आहे का नाही? तशी गोष्ट नशीब हे केलं नाही. आम्ही ओरडत बोंबलत सगळेजण आलो नाही, आमच्यापर्यंत आत्या पोचल्या ना. आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही जरा लांब होतो, नाहीतर आम्ही पण ओरडत. आमची गँग किती जणांची होती? 3, 4, 5, 6, 7, 8, 9 जण आम्ही होतो गेलेलो तिकडं. आम्ही किती धावपळ करत घरी पळत आलो असतो की बिबट्या आला. आधीच एकतर सारखं डोक्यात तेच आहे. <laughs> गणेश एकतर जात पण नाहीये कुठं बिबट्या आहे म्हणून. तो तर लय घाबरतो बिबट्याला. तो म्हणतोय नाही जायचं मला इकडे तिकडे जायचं नाही म्हणतो बिबट्या आहे म्हणून. आणि काल आम्ही जिकडे गेलतो का तिकडे थोडंसं गवतातनंच गेलो तर आम्हाला बरा दिसला नाही बिबट्या. आणि आत्या म्हणतात की बिबट्याला एवढं, गणेश तर आत्याला सारखा चिडवतोय की आजी बिबट्या आला. पण कसं होईल कधीतरी खरं पण म्हणजे का त्या गोष्टीसारखंच होईल की ज्यावेळेस आत्या म्हणजे आम्हाला खरं काहीतरी वेगळं काहीतरी सांगतील आणि हे होईल. आणि सगळेजण कसे म्हणतात आत्याला की अगं बिबट्या तू आम्हाला सांगायला येऊसपर्यंत तिथं थांबला असता का, तो तुझ्या मागे मागे नसता का आला. अशी आमच्या आत्याची गंमत आहे कालची. म्हणजे खरं त्या घाबरल्या, ते सारखं डोक्यात तेच विचार असल्यामुळे त्यांना ते बिबट्यासारखं होतं असं माणसाला आणि घाबरतं माणूस. त्यांचं तर काय चुकलं मला सांगा. पण आमचे मामा त्यांना किती हे करतात. आम्हाला आलेल्या मामा सांगायला लागले, म्हातारीनं काय केलं बघ, म्हातारीला काय झालं बघ, आणि असे त्यांना चिडवत होते. अशा आमच्या आत्याची काल झालेली आहे बिबट्याची गंमत. मग आत्या तुम्ही लय घाबरल्या होत्या का?
मग मी लय लाटा कापत होती.
मग आत्या एवढ्या आहे का नाही या बिबट्याच्या नादात एखादा बिबट्यानी मारल्यावर मारायचं नाही, पण त्याच्या ह्यानी भीतीनं अटॅकनी मरण का नाही सांगा बरं. काय करायचं सांगा, या शेतकऱ्याला ना कोणी जगून देत नाही. मग कशी वाटली आमच्या आत्याची कॉमेडी मला काय म्हणत नाही तुम्ही नक्की सांगा. आणि मला तर काल घरी आल्याला तीच गोष्ट आठवली, कोणती? लांडगा आला रे आला. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.